लोकसभेच्या अनेक मतदारसंघातून मराठा समाज मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज भरणार आहेत. माढा लोकसभेच्या मतदारसंघातूनही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी गावागावातून मराठा समाज बांधव बैठका घेऊन उमेदवार निश्चित करत असल्याचे चित्र दिसून येत आहे. लोकसभेच्या निवडणुका मतपत्रिकेवर घ्याव्यात, मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत सरकारचे लक्ष वेधले जावे यासाठी महाराष्ट्रात लोकसभेसाठी अनेक मतदारसंघातून मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार प्रत्येक मतदारसंघात लोकसभेच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी मराठा समाज बांधव बैठका घेत आहेत. माढा लोकसभेच्या मतदारसंघातही अर्ज भरण्यासाठी गावागावातून मराठा उमेदवार अर्ज भरण्यासाठी बैठका घेतल्या जात आहेत. अनेक गावांमधून मराठा समाजातील समाजबांधवांनी अर्ज भरण्याची तयारी दर्शवली आहे. अर्ज मोठ्या प्रमाणात आले तर निवडणूक आयोगाला अडचणींचा सामना करावा लागणार आहे. मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण दिले जावे ही मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीसाठी मराठा समाज बांधव जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठाम असल्याचे सध्या तरी दिसून येत आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.